मी संध्या खामकर आज शिंदोळी गावामध्ये तालुका शिरूर आणि जिल्हा पुणे या गावामध्ये पी एस एल सिस्टमच्या माध्यमातून आलेली आहे तर या दिदीला मॅडमला काय रिझल्ट लागले ला आपल्या प्रॉडक्टचा ते त्यांच्याकडून जाणून घेऊया मॅडम तुमचं नाव काय श्री निश्वारांनी तुम्ही तुम्हाला हे प्रॉडक्ट घ्यायच्या अगोदर घ्यायचे काय काय इशू होते मला मुंबई येत होत्या पायांना आधी आज साईड खर तर कापायची डोक्यात मुंबई याच्या मला आहात पूर्णपणे स्टॉक होत होता ओके तुम्ही डॉक्टरांची ट्रीटमेंट मी चार वर्ष डॉक्टरांची ट्रीटमेंट केली मी नगरला पण ट्रीटमेंट घेतली मी मुंबईला पण ट्रीटमेंट घेतली पण मला त्या ट्रीटमेंटमधून काहीच फरक जाणार नाही वीस टक्के सुद्धा मला फरक नव्हता तर किती खर्च आला मॅडम तुमची जेव्हा ट्रीटमेंट घेतात बाहेरच्या किती का आठ माझा किती खर्च आला असता तुम्हाला आठ ते नऊ लाख रुपये आठ ते नऊ लाख खर्च आला तर तुम्ही हे प्रॉडक्ट किती दिवसापासून यूज करताय मी हे प्रॉडक्ट एक ते दीड महिना सुद्धा आहे तर काय काय प्रॉडक्ट घेतो तुम्ही मी अकरा सोना अमृत रुद्य ग्रीन टी आणि एक आणि एक दोन तीन टॅबलेट होत्या कुणाच्या माध्यमातून तुम्हाला प्रॉडक्ट मिळाले होते संध्या थांबते मॅडम ओके याच्यापासून तुम्हाला माझा प्रॉब्लेम नव्वद टक्के कव्हर झाला आहे ओके आणि मला पूर्णपणे फरक आहे तर आता तुम्हाला रिझल्ट लागलाय तर तुम्ही बाहेर लोकांना काय सजेस्ट करू शकता काय सांगू शकता का मला जे प्रॉडक्ट मी केले तर मला रिझल्ट लागले तर ह्याच्याबद्दल तुम्ही लोकांना काय सांगू शकता सगळ्यांनी ज्यांना ज्यांना आजार आहे त्यांनी प्रत्येकाने हे प्रोजेक्ट घ्या ग्रेट wow, uh, जर बघितलं तर आज आपण ज्या मॅडमला भेटलो आहे तर यांना खूप जबरदस्त लेवलचा रिझल्ट आला आहे so, सो मॅडम तुम्हाला खरंच फील होतं आहे की या प्रोडक्टच्या माध्यमातून लोकांच्या लाईफमध्ये ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतं oh, आरोग्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात oh. तुम्हाला जे आठ नऊ लाख रुपये जे तुम्ही खर्च केला तर हा खर्च खूप मोठ्या लेवलचा खर्च कमी वेळेत झाला आहे तुम्ही मला सांगितलं की तुमची जीभ उचलत नव्हती वाचा गेली होती तुम्हाला बोलता येत नव्हतं तर हा आज तुम्हाला मागच्या दीड वर्षाच्या प्रॉब्लेम मधून परमनंटली सोल्युशन भेटलं असं वाटतंय आता तुम्हाला पूर्ण क्लॅरिटी वाटते यस थँक्यू सो मच मॅडम तुमची